एक पुस्तक वितरणाचा कार्यक्रम आज रोजी आपण आयोजित केलेला आहे. त्या सोहळ्याला आणि आपल्याला पोर्टलला माहिती मिळते की सदर मोबाईल हा मिसिंग झालेला आहे आणि तो इथे ऍक्टिव्ह झालेला आहे. त्यामध्ये टेक्निकल सन्माननीय पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या प्रमुख उपस्थित उपविभागीय अधिकारी विशाल सुभाष ढोकरे या काका चव्हाण अशी अपेक्षा ठेवतो. मागील 60 दिवसामध्ये एक शुभ हस्ते सन्माननीय रामनाथजी पोफळे साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र अमरावती, प्रमुख उपस्थिती डॉक्टर माननीय श्री पाटील सर, उपविभागीय अधिकारी बुलढाणा व सर्व शाखेचे प्रभारी अधिकारी.
थोडे मागे घ्या, थोडे मागे घ्या.
आज रोजी बुलढाणा जिल्हा पोलीस च्या वतीने एक छोटा उपक्रम राबवण्यात आला. त्यामध्ये मागील काही महिन्यात जे नागरिक आहेत त्यांचे काही गहाळ झालेले मोबाईल फोन होते, हरवलेले मोबाईल फोन होते, त्यांचे CAR पोर्टलवर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांचा शोध लावून त्यांना आज परत करण्याचा एक कार्यक्रम करण्यात आलेला आहे. मागच्या 60 दिवसामध्ये 2 महिन्यात हे शोध मोहीम राबवून ते शोधलेले मोबाईल आहेत आणि नागरिकांना ते परत करण्यात आलेले आहे. तसेच जिल्हा पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या वेलफेअर करिता एक छोटी पुस्तिका आपण छापलेली आहे. त्यामध्ये जे काही योजना आहेत, वैद्यकीय असतील, शिक्षण, शिष्यवृत्ती अनुषंगाने असतील, त्यांच्याकरिता एक छोटी पुस्तिका छापलेली आहे. त्याचे अनावरण आज विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. धन्यवाद. Thank you.
जे लोक ज्यांना मोबाईल सापडतात त्यांना आवाहन करणार आहे का की त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन जमा करावे ज्यांना मोबाईल भेटतात?
नक्कीच लोकांना तसं आव्हान राहील, ज्यांना सापडले त्यांनी जमा करावे.
तर हे आज जे मोबाईल सापडले तुम्हाला, हे मिसिंग मधले का चोरीला गेलेले?
मिसिंग मधले आहेत. सांगितलं मी गार्ड.